सव्वा दोनशे घाटावर एक नंबर आहेत त्याचे. पण त्याच्यानंतर चार वर्ष आम्हाला पण बैल नव्हता, तर बांधावर बसायची बारी आली होती. खरेदी आपण हा पुसेगावातून मेजर आहेत पुसेगावचे, त्यांच्याकडनं घेतलाय चार लाख एकावन्न हजारला.
चार लाख एकावन्न हजार. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आजचा एक गुलाल झालाय आणि आज आपल्या डावणीला वाटतं नवीन बैल आलाय, याच्याविषयी माहिती द्या ना.
हो, नवीन ख- नवीन खरेदी केली, चार दिवस झाले.
आणि नाव काय याचा?
त्रिशूल.
त्रिशूल. मला तर वाटतं ना अ, आयरे डोंबिवलीचं नाव कुठं ना कुठं सूर्याने जो ठेवलाय ना तो आता त्रिशूल पण ठेवणार.
हा बैल वाया भा, भा, भाचे आहेत खांबालपाड्याचे, त्यांना घेऊन दिला आपण, सागर भोईर.
सागर भोईर.
हा हे सा-
आणि तुमच्या दावणीला येणार बैल आहे हो.
नाही, बैल आपल्याच दावणीत, बैल आपल्याकडेच आहे. बैल नाही, नियोजन पण सगळं सगळं आपलंच आहे, फक्त बैल त्यांचा आहे.
नियोजन त्यांचं असणार आहे. नियोजन पण तुमचंच आहे, त्यांचा आहे बैल, म्हणजे घरचाच बैल आहे ना.
म्हणजे ते आपलाच आहे, भाचा आहे माझा. हा घरचाच बैल आहे.
आजच्या गुलालाविषयी काय सांगाल? खूप चांगली गाडी.
आज पहिलाच गुलाल आहे. पहिली पहिला आपण नवीन खरेदी केली, पहिला एक मेला बरं काढावा, पहिला गुलाल केला आज. आज सूर्यासारखा त्यांनी पण आपला नाव ठेवायची सुरुवात केली.
नाव अं, आज ना या उसाटणे पाटीमध्ये खूप चांगला मैदान होता आणि त्या मैदानामध्ये आपला गुलाल झालाय, काय सांगाल?
सुरुवात गुलालाने झाल्यावर चांगलीच असते ना, पहिला गुलाल.
पहिला गुलाल. आणि खरेदीच्या विषयी काय सांगाल का आपण?
खरेदी आपण हा पुसेगावातून मेजर आहेत पुसेगावचे, त्यांच्याकडनं घेतलाय चार लाख एकावन्न हजारला.
चार लाख एकावन्न हजार. अं, त्याचा सर्व काही तुम्ही बघित पलबिल बघितलाय का याच्या आधी?
सगळं बघूनच घेतलाय आपण.
आणि वर काय तो मैदानामध्ये पळालेला आहे का तीन?
हा वर आदात मोयात पाच सहा फायनली पण आहेत चांगल्या. आता पण हा वा- वाटतो एवढा मोठा, हा आता दुसरा आहे, हा बघा
आता दुसरा झालाय.
आता दात लावलेत.
अं, नक्कीच ना, कारण अं, दुसरा बैल म्हटलं तर खूप हाईट आहे आणि मला तर वाटतं
हा, आपला जुना बैल होता असा शंभू, सेम त्याच्या माटात आहे आता बैला.
अं, शंभूने मुंबई गाजवलेली, मला तर वाटतं यांनी सुरुवात के
आता बघू ती त्याची इच्छा, देवाची इच्छा असेल तर तो पण शंभू सारखा माझा नाव करेल.
सुरुवात तर केली आज.
आज बरीच लोक, तो माझा एक जुना फोटो आहे शंभूला धरून, तसा फोटो सेम तसा दिसतो हा धरल्यावर.
नक्कीच ना, आज पण मला तर वाटतं कुठं ना कुठे शंभूची आठव आली.
त्याची आठवण आली आहे आपल्याला, लय आठवण आली आज.
अं, आजच्या गुलाला विषय तर खूप सारा अभिनंदन आहे तुम्हाला. समोर पायऱ्यात कोण होता आपल्या?
पहिल्या तर म्हात्रेपाड्याचा सुंदर हा समोरच आहे बघा.
अं, हा सुंदर होता. आणि सुंदर विषय काय सांगाल?
सुंदर हा त्या आपल्या म्हणजे या- या पाहुण्यांचाच बैल आहे, चांगला पळत होता बघितलेला आपण, म्हणून बरं आता पहिलीच शर्यत आपल्याला चांगला पायरा शाना बैल पाहिजे म्हणून नियोजन केलं आपण.
गाडी खूप चांगली जुलूम पलत होती.
गाडी चांगली पळाली.
अं, ना आयरे डोंबिवलीचं अमोल शेठ पाटील नेहमी कुठल्या ना कुठल्या अड्ड्यामध्ये दिसतानाच आम्हाला. आणि आज मला वाटतं आपला सूर्या नाही, सूर्याविषयी सांगा ना.
सूर्या येईल दोन चार दिवसात, सूर्या पण येईल. आपल्याला आतल्या बैलांची लय आवड आहे ना, बाहेरच्या बैलांची आवड नाही आपल्याला.
आपल्या दावणीला मला वाटतं आतलीच बैल सर्व असतात.
आतलीच बैल पाहिजेत आपल्याला, आई- बाहेरचा बैलच नाही आवडत.
आपला खेळ ना खूप शांततेचा असतो नेहमी.
शांततेत खेळलेला आता तुम्ही पण बघताय, शांततेत खेळून मजा आहे का हे करून मजा आहे ते तुम्हीच सांगायचं.
नक्कीच ना, कारण लोकांचा प्रेम भेटतो ना तोच बस आहे आपल्यासाठी.
हा आपल्याला आपली पण तुम्हाला माहिती आहे मोजकी मंडळी असते, आपला खेळायचं आणि काय क- क- हे गोंगाट न घालता घरी जायचं.
अ, सोबतीला ना आपल्याला खूप सारी मेहनत असते मुलांची, त्यांच्याविषयी काय सांगाल?
ती मुलं आपली आहेतच हक्काची, इथं नेहमीचीच, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काय पहिली वेळ नाही. आ, माझ्याकडे मोजून पाच पोरं असतात, तीच पाच सहा पोरं आहेत आपली.
अ, नाव खूप मोठं आहे, पण तुम्ही ना मला तर वाटतं एक साधं सिंपल व्यक्तीसारखं अड्ड्यामध्ये असतात.
अन तसंच राहिलेलं बरं असतं हो, तसंच राहिल्यावरच टिकतो ना आपण. आज आपण गाडी मारली, उद्या आपली गाडी कोणी मारली तर हो, आ- त्याला पण राग नाही ना आपल्याला पण राग नाही.
नक्कीच ना, कारण एक अ, खेळ आहे, बरोबर बरोबर.
हा खेळ आहे.
शांततेचा खेळ आहे आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून तो दाखवता पण आणि जपलाय पण तुम्ही हा खेळ.
हा मग खेळ म्हणजे आज आम्ही पण एक एक टाइम होता असा का एक बैल होता, भले तो माझ्या भावाचा बैल होता, टॉपला होता, सव्वा दोनशे घाटावर एक नंबर आहेत त्याचे. पण त्याच्यानंतर चार वर्ष आम्हाला पण बैल नव्हता, तर बांधावर बसायची बारी आली होती. त्याच्यामुळे बोल तिथून आम्ही शिकलो का लय हवेत उडलं तर अं, लवकरच जमीन बघायला लागते.
<laughs>
म्हणून आतापासून पण तेव्हापासून आम्ही शांततेतच खेळतो.
अ, शंभूच्या नंतर मला वाटतं सूर्याने जो नाव कमवले ना, आज ही सुरुवात झालेली आहे आता त्रिशूलची.
त्रिशूल करणार नाव, खूप मोठं नाव करणार. आज गॅरंटी वाटते का मोठ खूप मोठं नाव करेल.
अ, गाडी किती अंतरात होती आपली आज?
गाडी बऱ्याच अंतरात झाली,
पाच सहा लेकडेमध्ये झाली.
गाडी खूप अंतरात झाली.
त्याच्यानंच अ, दिसतो की त्याचा पल खूप चांगला आहे आणि आज आपण पैरा पण खूप चांगला केला होता.
नाही प- पैरा तर तुम्हाला माहिती आहे, आपला खेळ तोच तर आहे. शांततेत खेळायचा, पैरा नीट असला का बैल काढायचा, नाही तर बैल नाही काढायचा.
आज मैदानात आपण अ, एक त्रिशूलच आणलेला का वासरा आणलेली?
हा एकच त्रिशूल आणलेला.
अ, वासरा पण खूप चांगली पळतात आपली
वासरं चांगली पळतात, पण ती तिकडेच पळवतो मुरबाड पट्ट्यात.
मुरबाड पट्ट्यात.
जेव्हा मला वाटेल का इकडे आणण्याच्या याची आहे, तेव्हाच मी बैल इकडे घेऊन येतो, नाही तर मी बैल या भागात आणत नाही.
अ, बैल आणून किती दिवस झाला?
बैल माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आणला होता, चोवीस तारखेला.
म्हणजे आज तुम्हाला वाढदिवसाची त्यांनी एक भेट सुद्धा दिली, गिफ्ट झाली.
हा वाढदिवसाची आज गिफ्ट झाली मला. चोवीस माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आला बैल, चोवीस एप्रिलला.
चोवीस एप्रिलला आला आणि एक मे ला त्यांनी दहा दिवसा.
आठवडा आपलं कसं असतं, आणले आणले लगेच आपण पळवत नाही बैल. चार आठ दिवस इकडचं वातावरण हे ते झाल्यावर मगच बाहेर काढतो.
अ, कसं बघतं मग भविष्य बैलाचा?
भविष्य आता मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगायचा.
नक्कीच, कारण आम्ही दाखवत राहू तुमची बैला नेहमी चर्चेत अ, नसलं तरी तुम्ही तुम्हाला सोशल मीडिया जास्त आवडत नाही, पण कुठं ना कुठं आम्ही तुमचं एक क्षण टिपत राहूच.
हा चा- मग आम- आम्ही पण तुम्हाला देतोच की, असं काय नाही देत असं थोडी बोलतो.
नक्कीच. चालेल, आज गुलाल झाला, खूप खूप अभिनंदन.
धन-
आणि आपला त्रिशूल पहिलाच गुलाल झालेला ना याची या सीझनला माझ्या माहितीने तर गुलाला होतच राहावं हीच आपल्या चॅनलकडून अपेक्षा आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आपली ओळख द्या ना.
अं, मी ऋतिक अंकुश म्हात्रे, राहणार म्हात्रेवाडा. हा म्हात्रेवाड्याचा सुंदर आहे. हा आमच्या आजोबाचा बैल आहे, त्यांनीच घेतलेला. हा स्वर्गीय गोटराम कुंडलिक म्हात्रे त्यांचा सुंदर आहे, त्यांच्या नावानेच पळतो.
अ, नक्कीच ना, गोटीराम सुंदर म्हात्रे म्हटलं तर एक नाव आहे त्या दादांचा.
हा.
आणि बैल कधीपासून आहे त्यांच्या दावणीला?
अं, चार पाच वर्ष आला हा बैल, पण त्याच्या अगोदर खूप बैल होऊन गेली.
अ, आज आपल्या पायऱ्यामध्ये ना एक खूप चांगला बैल होता अमोल शेठ पाटील आयरे डोंबिवलीचे, त्यांचा त्रिशूल आणि आपली गाडी आज गुलालात राहिलेली आहे. काय सांगाल गुलालाविषयी?
खूप आनंद झाला. इथं आम्हाला गुलाल नव्हता भेटत, पण बैलांनी करून दाखवला.
म्हणजे कुठं ना कुठं एक त्रिशूलचा पण आपण या नक्कीच ना, कारण अ, त्यांचा सुद्धा पहिलाच गुलाल होता आणि तुम्हाला भरपूर दिवसानंतर इथं गुलाल भेटलाय.
हा, त्रिशूलचं योगदान लागला. हा हा.
अ, पायरेकरांविषयी काय सांगाल?
पैरेकर खूप चांगले आहेत. हा पायरा आमच्या भावाने केलेला, राजेश म्हात्रेने.
अ, गाडी गेली आणि गाडी पण खूप चांगली पळून आली तुमची, गाडीला स्पीड सुद्धा होता. काय सांगाल गाडीविषयी, कशी पळाली गाडी आपली?
गाडी विषय काय सांगू, बैला विषय किती सांगितलं तरी कमीच आहे.
अ,
बैलाने आमची एक इच्छा पण पूर्ण केलेली, बाईक भेटलेली वडकीच्या मैदानात.
वडकीच्या मैदानामध्ये बाईक सुद्धा भेटलेली.
हा.
आणि आजचा पण मैदान खूप चांगला आहे. उसाटण्याचा म्हटलं आपल्या गावाच्या बाजूच्याच मैदान आहे. मैदानाविषयी काय सांगाल? प्रवीण पाटीलनी खूप चांगलं आयोजन केलंय.
हा मैदान तर सगळीकडे फेमसच झालेलं आहे. त्या मैदानाविषयी जेवढं बोलू तेवढं कमी आहे.
हा, सुंदर विषय अजून माहिती द्या ना. सुंदर अ, का
सुंदर एक नंबर शहाणा बैल, कधी कोणाला मारणार नाही. तुम्ही कोणी पण येऊन धरू शकता त्याला.
नक्कीच ना, आज मी बघतो तुम्ही ताप पण नाही बांधली तरी तुम्ही त्याला पकडलाय.
नाही, तुम्ही पण तुम्ही पण नेऊ शकता, कोणी नेऊ शकता त्याला. आली होता हे काय मा- बांधलं पण नाही मॅकलं.
हा. अ, नक्कीच असंच गुलाल होत राहो, कारण आज भरपूर दिवसानंतर तुम्हाला उसाटणे पाठीमध्ये गुलाल भेटलाय आणि गुलालातच राहो तुमचा बैल. आपल्या चॅनल करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ.